नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. भाजप या देशातील लोकशाही कशी संपवत आहे हे आम्ही तुम्हाला वारंवार सांगत आहोत आणि यासंबंधीच्या घटना रोजच घडत आहे. अशीच एक ताजी घडामोड काही दिवसापूर्वी आता घडलेली आहे. चंदीगड महानगरपालिकेची निवडणूक पार पडली. यामध्ये एकूण 36 सदस्यांची निवड झाली होती. काँग्रेस आणि आम आदमी पक्षाचे 20 सदस्य निवडून आले, तर भाजपचे 16 सदस्य निवडून आले. लोकसभा निवडणुकीच्या आधी विरोधकांच्या इंडिया आघाडीला मिळालेलं एक यश मानलं जात होतं आणि यातून आता सहजपणे काँग्रेस आणि आम आदमी पक्षाचा महापौर होईल हे निश्चित होतं. पण भाजपने येथे एक कुटील डाव टाकला. बहुमत असताना सुद्धा काँग्रेस आणि आम आदमी पक्षाचा महापौर होऊ दिला नाही. ज्यावेळेस महापौराची निवडणूक झाली त्यावेळेस निवडणूक अधिकाऱ्याने काँग्रेस आणि आम आदमी पक्षाची 8 मतं अवैध घोषित केली. त्याच्यावरती पेननं लिहिलं आणि ते मतं अवैध घोषित केली. अशा प्रकारे काँग्रेस आणि आम आदमी पक्षाला केवळ 12 मतं मिळाली, तर भाजपला 16 मतं पडली आणि भाजपचा महापौर झाला. म्हणजे बहुमत असताना सुद्धा विरोधकांना इथं महापौर करता आला नाही. निवडणूक अधिकाऱ्याची ती सगळी कृती एका व्हिडिओमध्ये कैद झाली आणि तो व्हिडिओ नंतर आम आदमी पक्षाने आणि काँग्रेसने शेअर केला आणि त्या प्रकरणी पंजाब आणि हरियाणा कोर्टामध्ये त्यांनी याचिका दाखल केली. पण पंजाब आणि हरियाणा कोर्टाने त्यांना कोणताही दिलासा दिला नाही. त्यानंतर काँग्रेस आणि आम आदमी पक्ष सुप्रीम कोर्टात गेले आणि काल या प्रकरणी एक मोठी सुनावणी झाली. सर्वोच्च न्यायालयाच्या 3 न्यायाधीशांनी यावरती सुनावणी केली. त्यामध्ये स्वतः सरन्यायाधीश DY Chandrachud सुद्धा होते. तो व्हिडिओ बघितल्यानंतर आणि सर्व कारवाई बघितल्यानंतर सरन्यायाधीशांनी संताप व्यक्त केला आणि देशामध्ये लोकशाहीची हत्या होत आहे. अशा प्रकारे लोकशाहीची हत्या होत असताना आम्ही शांत बसू शकत नाही. या निवडणुकीचे सर्व रेकॉर्ड सुरक्षित ठेवा आणि व्हिडिओसुद्धा सुरक्षित ठेवा. ही निवडणूक म्हणजे लोकशाहीचा मजाक ठरलेला आहे. आम्ही ही निवडणूक परत एकदा घ्यायला लावू शकतो, असा थेट इशाराच सर्वोच्च न्यायालयाने दिला. त्यामुळे विरोधकांना हा एक मोठा दिलासा मिळाला, तर भाजपला मोठा धक्का मानला जात आहे. जर निवडणूक अधिकारी जर भाजपचे कार्यकर्ते बसणार असतील तर मग निवडणूक कशी निष्पक्ष होणार? तर मंडळी, ही होती महत्त्वाची बातमी. या प्रकरणी तुमचं काय मत आहे कॉमेंटमध्ये व्यक्त करा. आमच्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.